आज मी माझ्या माहेरचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. गायांचं दूध माझ्या भावाने या ठिकाणी काढलेलं आहे. त्याचबरोबर हे घराच्या पाठीमागं छानपैकी डोंगर आहे आणि त्याचबरोबर काही शेतीमध्ये पिकं पण या ठिकाणी घेतलेले आहे. रस्त्याच्या कडेला जी शेत आहे त्यामध्ये गायांसाठी चारा गिनी गवत आहे. पाऊस पण चांगल्या प्रकारे झालेला आहे, त्यामुळे रस्त्याला चिखल पण झालेला आहे. खूप मस्त छानपैकी हिरवं वातावरण गाव गावाकडचं झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये खूप जास्त असं हिरवट वातावरण नसतं, परंतु पावसामुळे खूप मस्तपैकी वातावरण झालेलं आहे. आता इकडे पाणी जास्त झाल्यामुळे उपळून पाणी असं खाली येत आहे रस्त्यावरती. बघा तुम्ही किती मस्त हिरवं हिरवं वातावरण दिसतंय. सर्व बाजूनी आमच्या घराच्या डोंगरच आहे. हा इकडे पलीकडे गायांचा गोठा आहे आणि इकडे माझे जे चुलत चुलते आहे ते नांगरणीचं काम करत आहे. त्याचबरोबर इकडे आज चुलत निलत आजींचं पण काम चालू होतं. इकडे गोठ्यातून मस्त व्ह्यू दिसत आहे डोंगराचा. त्याचबरोबर इकडं गाय आहे. गोठ्यामधल्या भाऊ आणि वहिनी या ठिकाणी गायाचं दूध या ठिकाणी काढत आहे. त्याचबरोबर जेव्हा दिवस माळवत होता तेव्हाचा व्ह्यू होता. त्याचबरोबर ज्या गोठ्यातल्या कारवडी होत्या त्या मी आल्यानंतर अशा बघत होत्या माझ्याकडे मोबाईलमुळे छानपैकी, त्या पण या ठिकाणी एन्जॉय करत आहे. त्याचबरोबर थोडंसं माळवं पण लावलेलं आहे, मेथी आहे, त्याचबरोबर पालक, गवार, इकडे घास पण आहे. घासामध्ये मिरच्या आहेत. खूप म मिरच्या येत असतात घासामध्ये आणि खूप तिखट असतात त्या मिरच्या, घासातल्या मिरच्या. आणि इथे शेवगा, शेवग्याला पण शेंगा आहेत छानपैकी, गावरान शेवगा आहे.
पुढं.
मिरच्या बघा कशा आलेल्या आहे. अगोदर तोडल्या होत्या आई मम्मीने त्यांनी, त्यामुळे आता तुम्हाला दिसताय झाडाला तेवढेच आहे. आणि आता संध्याकाळी सहा साडेसहा वाजून गेले तरी पण असं दिवस माळवताना उजेडच आहे. असं असतं माझ्या गावाकडचं वातावरण. हा वेल आहे दोडक्याचा आणि ही माझ्या माहेरची बैलजोड आहे खिल्लारी सर्जा राजा.